नमस्कार लातूरकर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये बार्शी रोड बिडवे कॉलेजच्या समोर पाकर सांगवी हद्दीमध्ये सुंदर असा बंगलो विक्रीस घेऊन आला मित्रांनो. 20 बाय 50मध्ये सुंदर असा 3 BHK bungalow विक्रीस घेऊन आला मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. जर आपल्यापैकी कोणाची लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो या विकायची खरेदी विक्री करायची असेल तर संपर्क साधू शकता मित्रांनो. व्हॉट्सअप या SMS या कॉल करू शकता मित्रांनो, पाहू शकता. चला तर मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेणार मित्रांनो, पाहू शकता. चला, अगदी व्हिडिओ कॉलेजच्या समोर सुंदर असा 20 बाय 50मध्ये घर विक्रीस घेऊन पाहू शकता. अगदी बाजूला दुकान आहे. हा समोरचा पोर्च तुम्ही पाहू शकता. सुंदर असं पोर्च आहे, स्टाईल सुंदर असे स्टाईल्स बसवण्यात आलेले आहे. अगदी बाजूला टॉयलेट बाथरूम आहे, बाहेरून पायऱ्या वगैरे आहेत मित्रांनो, पाहू शकता. ह्या बाजूला दुकान आहे एक, तुम्ही किराणा दुकान किंवा चालवू शकता, पाहू शकता. सुंदर असा हा घर आहे, अगदी कमी बजेटमध्ये असला. ओनरने किंमत 40 लाख रुपये सांगण्यात आलेला आहे, बैठकीत कमी करून द्या असं सांगण्यात आलं आहे. पूर्ण वास्तूनुसार बनण्यात आलेला हा किचन रूम तुम्ही पाहू शकता. किचनमध्ये भांडे ठेवण्यासाठी कपाटे पण आहेत. हा बेडरूम तुम्ही पाहू शकता, हा बेडरूम आहे, फर्स्ट बेडरूम आहे. हा सेकंड बेडरूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असे कलरिंगचे काम करण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. हा थर्ड बेडरूम आहे, पाहू शकता. हा थर्ड बेडरूम. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर मग तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो.